सोलापूर शहरातील धान्नम्मा देवी आणि बाहुबली मंदिरात चोरी करणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्हा घडल्यापासून सात तासाच्या आतच आरोपींना अटक केली आहे. यामध्ये आरोपीकडून एक लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच रोख रक्कम आणि पंचधातूच्या आठ मूर्त्याही जप्त केल्या आहेत. आकाश सुरेश पवार, अशफाक मौला शेख अशी अटक करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगारांची नावं असून या गुन्ह्यातील आणखी एक आरोपी करण केंगार हा फरार आहे. सोलापूर शहर गुन्हे शाखा पोलिसांच्या वतीने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सराईत गुन्हेगाराचा तपास करून हा गुन्हा सात तासाच्या आत उघडकीस आणल्याने पोलीस आयुक्तांनी या पथकाचं कौतुक केलंय.
दोन हजार पच्चीस रात्री आणि जे पाच दहा पच्चीस पहाटे या कालावधीमध्ये अ, विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत अ, चांदक मंत्री चांदक पार्क अ, समोरच्या अ, बाहुबली मंदिरच्या अ, परिसरातून अ, काही देवतांच्या मूर्ती आणि अ, दानपेटीमधून कॅश असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजारच्या मुद्देमाल चोरी झालं होतं. त्याच दरम्यान अ, सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत अ, रेवण सिद्धेश्वर मंदिरासम अ, समोरील जे दानपेटी आहे ते पण फोडून तिथं पण चोरी झालं होतं. या माहिती मिळताच अ, प- पाच ते सहा तासात अ, दादा गायकवाड अ, श्री दादा गायकवाड पोलीस स्टेशन इन्चार्ज अ, विजापूर नाका आणि आपलं क्राईम ब्रांचचे श्री पी आय माने यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण टीमनी काम करून अ, अगदी सात ते ता- सात तासात अ, हे गुन्हे उघडकीस आणून तीन अ, आरोपी, त्यापैकी दोन लोक सराईत गुन्हेगार आहे, तिघजणांना ताब्यात घेऊन पूर्ण मुद्देमाल जशाच परिस्थिती परिस्थितीत त्यांनी रिकव्हर केलेला आहे. या कामाबद्दल मी पूर्ण चमूला अ, अभिनंदन करतो.